हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री माझ्या नवीन परत एका व्हिडिओ तुमचे सर्वांचे स्वागत करते. Welcome. तर इथे आज ना टोमॅटोची भाजी करायची मला आता. तर मी म्हणजे सर्व कटिंग करून घेतलं, टोमॅटो, कांदा वगैरे. आणि म्हटलं आता चला भाजी आता तसंही पावणे सहा व्हायला आलेली आहे ते. तर तुम्ही बघू शकता मी आता इथे कांदा वगैरे याला टाकला आहे फोडणीला. तर आजचा व्हिडिओ हा जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इकडं माझा कांदा वगैरे भाजून टोमॅटो कलसून सर्व झालेले. इथे एकीकडे मी भात लावणार आहे थोडासा आणि म्हटलं पीठ मांडू. तर म्हटलं सर्वात आधी चपात्या बघू. तर इथे सर्व चपात्या सहा ते सात पोळ्या होत्या. तर मग मी एक विचार केला की म्हटलं नको एवढा प दरवेळेस माझ्या खूप मोठ्या पोळ्या फेकायला जात आहे. तर मग मी तर भात आणि भाजीच केलेली आहे. तर मी पोळ्या न म्हणजे न न फेकता केलेलं चांगलं वाटलं का आवडलं नाही मला नक्की सांगा. आणि इथे आता मला बनवायचं आहे कारले, कारण की मी काल ना कारले उकडून ठेवले होते. तर कारल्यासाठी थोडासा मसाला. तर मग आज मी कारल्याची भाजी, टोमॅटोची भाजी प शेंगदाणे वाटून टाकली आणि इथं कारल्याची भाजी बनवली. आणि पोळ्या काही मॅच केल्या नाही, सहा सात पोळ्या असल्यामुळे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी पोळ्या न करून चांगलं केलं का वाईट केलं मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर ठीक आहे. पोळ्या वाच म्हणजे फेकण्यापेक्षा शिळ्या पोळ्या का होईना खायलाच पाहिजे, चांगलं राहतं ना ते त्याच्यामुळं. तर कोणाकोणाला कारल्याची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. मला तर आधी आवडायचं नाही, पण इकडे सासूबाईंनी एकदा बनवलं होतं. आणि आता ही उ उकडायची पद्धत मी म्हणजे मला एका जणाने सांगितलं, त्यात पाण्यात मीठ पाण्यामध्ये उकळायचं म्हणे, जे कडसर पण लागत नाही काही नाही. आणि ते मी थोडेसे शेंगदाणे आधी भाजून ठेवले होते, तर ते काढून त्याच्यात टाकले ते शेंगदाणे त्याच्यामध्ये कारल्याच्या भाजीमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thanks for watching.